नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत करते. हा यूट्यूब चॅनल गेल्या वर्षी नोव्हेंबर 2024ला आपण सुरू केला आणि तेव्हापासून आतापर्यंत 40हून अधिक कविता आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. याच सगळ्या कवितांना घेऊन एक कविता संग्रह प्रकाशित करण्याचा माझा मानस आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्येच मनेश्वराच्या नावाने हा माझा कविता संग्रह प्रकाशित होईल. आशा करते आपणा सर्वांचा भरभरून प्रतिसाद या कविता संग्रहाला मिळेल. चला तर मग पाहूया आजची कविता ओळख. खरंच का स्वतःला ओळखते मी, खरंच का स्वतःला ओळखते मी, मनाच्या खोल तळाशी डोकावते मी. खरंच का स्वतःला ओळखते मी, मनाच्या खोल तळाशी डोकावते मी. कधी हसण्यात कधी अश्रूत, कधी हसण्यात कधी अश्रूत भेटते मी. जगाला दाखवते मी पण आतून स्वतःला शोधते मी. जगाला दाखवते मी पण आतून स्वतःला शोधते मी. खरंच स्वतःला ओळखते मी. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती उभी राहते मी. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती उभी राहते मी. ठेच लागली तरी पुन्हा चालते मी. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती उभी राहते मी. ठेच लागली तरी पुन्हा चालते मी. प्रत्येक संघर्षात नवा धडा शिकते मी. प्रत्येक संघर्षात नवा धडा शिकते मी. खरंच का स्वतःला ओळखते मी? आरशात दिसतो तो फक्त माझा चेहरा. आरशात दिसतो तो फक्त माझा चेहरा, पण माझ्या मनाला ओळखतात तुझ्या नजरा. आरशात दिसतो तो फक्त माझा चेहरा, पण माझ्या मनाला ओळखतात तुझ्या नजरा. कधी माया कधी प्रेम, कधी माया कधी प्रेम, कधी स्वाभिमान तर कधी आत्मविश्वासाच्या गजरा. खरंच का स्वतःला ओळखते मी? आत्मसन्मान माझा खरा दागिना. आत्मसन्मान माझा खरा दागिना, आत्मविश्वास तर गगनात मावेना. आत्मसन्मान माझा खरा दागिना तर आत्मविश्वास गगनात मावेना. पण कधी कधी त्या दोघातच हरवते मी. पण कधी कधी त्या दोघातच हरवते मी. खरंच का स्वतःला ओळखते मी? प्रेमात मला भेटते माझं खरं रूप. प्रेमात मला भेटते माझं खरं रूप. त्यागाती उमलतो माझा सुगंध खूप. प्रेमाती मला भेटते माझं खरं रूप. त्यागाती उमलतो माझा सुगंध खूप. पावित्र्य माझ्या अस्तित्वाचा श्वास आहे. पावित्र्य माझ्या अस्तित्वाचा श्वास आहे आणि करुणा माझ्या डोळ्याचा प्रकाश आहे. पावित्र्य माझ्या अस्तित्वाचा श्वास आहे तर करुणा माझ्या डोळ्यांचा प्रकाश आहे. खरंच का स्वतःला ओळखते मी?
खरंच का स्वतःला ओळखते मी, उत्तर अजून शोधायचं आहे. खरंच का स्वतःला ओळखते मी, उत्तर अजून शोधायचं आहे. पण प्रत्येक ठेच, प्रत्येक प्रेम, प्रत्येक क्षणात स्वतःचे जग फुलवते मी. प्रत्येक ठेच, प्रत्येक प्रेम, प्रत्येक क्षणात स्वतःचं जग फुलवते मी. खरंच का स्वतःला ओळखते मी? आशा करते माझी ही कविता आपणास आवडली असेल. या कवितेमधून स्त्रीच्या मनातील भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. मग ती स्त्री गृहिणी असो किंवा कामानिमित्त, नोकरीनिमित्त घराबाहेर पडणारी असो, प्रत्येक स्त्रीला प्रत्येक वेळी पडणारा हा खरंच प्रश्न आहे की ती स्वतःला खरंच ओळखू शकली आहे का? आशा करते आपणाला ही कविता आवडली असेल. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.